दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून खून केल्याप्रकरणी तसंच पीडित महिला आणि रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड, प्रसेनजित गायकवाड, हर्षजित गायकवाड, किरण अंकुश, श्रीजित निकंबे, समरसेनजित गायकवाड, संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड आणि योगेश सोन्या गांधी अस्वले, अजित ईश्वर गायकवाड यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी तपास पूर्ण होऊन सदर बाजार पोलिसांनी मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलं असून दोषारोपपत्र 365 पानाचं आहे. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode, advocate Meera Patil, advocate Chaitanya Nalla, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट राज पाटील हे काम पाहत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.